सर्व जाती धर्म पंथाला घेऊन चालणाऱ्या काँग्रेसमध्ये मागील एका महिन्यात 3000 लोकांनी प्रवेश केला. येणाऱ्या काळामध्ये पूर्ण विधानसभा काँग्रेसमय करण्यासाठी ताकदीने काम करू, असं प्रतिपादन भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस तातूजी देशमुख यांनी केलंय. महागाव तालुक्यातील तिवरंगे येथील उपसरपंच तथा अजित पवार राष्ट्रवादी गटाचे उपजिल्हाप्रमुख गुणवंत राठोड यांनी आपल्या असंख्य समर्थकांसह काँग्रेसचे तातूजी देशमुख, राम देवस्कर, साहेबराव कांबळे आणि गोपाल अग्रवाल यांच्या नेतृत्वामध्ये स्थानिक राज्यस्थानी भवन येथे आज दिनांक 6 रोजी पक्षप्रवेश सोहळा आणि कार्यकर्ता मेळाव्यामध्ये प्रवेश केला. यावेळी अध्यक्षीय भाषणामध्ये तातूजी देशमुख बोलत होते. यावेळी मंचावर राम देवसरकर, दत्तराव शिंदे, नंदकिशोर अग्रवाल, महेंद्र कावळे, बाळासाहेब चंद्रे पाटील, साहेबराव कांबळे, शैलेश कोपरकर, गोपाळ अग्रवालसह काँग्रेस पक्षाकडून इच्छुक असलेले उमेदवार उपस्थित होते. यावेळी गुणवंत राठोड यांनी आपले विचार करताना माझ्यावरती सत्ताधाऱ्यांनी खोटं बोलून गुन्हे दाखल केले, त्याला कंटाळून मला काँग्रेस पक्षाची विचारधारा पटल्यानं काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत असल्याचं सांगण्यात आलंय. यावेळी माजी जिल्हा परिषद सभापती रामदेव सरकार यांनीही सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल करत कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी पैसे नाही, शासन तिजोरी खाली करण्याचं काम करत आहे असं प्रतिपादन केलंय. आणि नंदकिशोर अग्रवाल, शैलेश कोपरकर, शेख तालिब, महेंद्र कांबळे, महेंद्र कावळे, संजय भगत यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलंय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सिद्धेश्वर जगताप यांनी केले, तर आभार प्रेम वानखेडे यांनी मानले.
चलो लीड देने के लिए तो हम तैयार ही है, मगर खास तौर से इन्होंने जो हमको प्रेशर दिया भगत साहब ने कि हम तुमको लीड देंगे, आप बेफिक्र रहो। मैं इस मतलब भगत साहब का, खास तौर से महागांव के लोगों का, नेताओं का अभिनंदन करता हूँ। उन्होंने लीड देने का जो आश्वासन दिया और मैं जिन लोगों ने कांग्रेस के अंदर प्रवेश किया इनका बहुत बहुत अभिनंदन करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
हवा निश्चितपणाने वातावरणाची बदल आणि म्हणून भगत साहेबांना आपल्याला शब्द दिला की मागच्या अनेक निवडणुकामध्ये शिवाजीराव आम्ही मागे राहिलो असत, परंतु यावेळेस निश्चितपणानं उमरखेडपेक्षा पुढे राहू. आणि मला खात्री आहे की जेव्हा महागावची माणसं शब्द देतात तेव्हा ते निश्चितपणानं पूर्ण होणार आहे. आणि आपला उमेदवार हा 50,000 मतांना महागावला जर 25-30 हजाराची लीड येईल तर उमेदवार हा 50,000 निश्चितपणानं आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि प्रेमाने निवडून येईल. आपल्या सगळ्यांना माहित आहे की मागच्या 10 वर्षापूर्वी त्या राज्यामध्ये आणि देशामध्ये
बीच खाली है
त्याच्यावर कामं केली आहेत, पण यांच्याकडे सांगण्यासारखं काही नाही आहे. यांना जर मतं मागायची असेल तर मी दाव्यानं सांगतो की हे फक्त हिंदू मुस्लिम या विषयावर मतं मागू शकतात. मी माझ्या मागच्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं की ज्यावेळेस इलेक्शन येते हे बीजेपी आणि RSS वाल्या लोकांना हिंदू वाटतात. एरवी एखादा सामान्य माणूस त्यांच्याकडे गेला तर त्याच्याकडे ते हिंदू म्हणून पाहणार नाहीत, त्याच्याकडे ते आदिवासी म्हणून पाहतील, त्याच्याकडे ते बंजारा म्हणून पाहतील, मराठा म्हणून पाहतील, पण हिंदू म्हणून त्याची समस्या सोडवायला पुढे जाणार नाही, कारण त्याच्यामध्ये त्यांचा मतलब नाही. 2 दिवसापूर्वी केंद्र शासनानं निर्णय घेतला मराठी भाषेला अभिजात असा दर्जा देण्याचा. एकीकडे 14-15 हजार मराठी जिल्हा परिषदेच्या शाळा या राज्य शासनानं बंद करायला काढल्या आणि तुम्ही भाषेला अभिजात दर्जा द्यायला निघाला. या संपूर्ण राज्यामध्ये लाडकी बहीण योजना असो की मागच्या आठवड्यात 2 मंत्रिमंडळाच्या बैठकी झाल्या, ज्या काही योजना काढल्या, पण आपल्याला इलेक्शन लढायचंय ते कामाच्या भरोश्यावर, आपल्याला इलेक्शन लढायचंय ते तुमच्या आमच्या समस्येच्या भरोश्यावर. आणि या विधानसभेमध्ये जे बॅकलॉग मागच्या 10 वर्षापासून राहिला तो जर भरून काढायचा असेल तर या विधानसभेला पुन्हा एकदा काँग्रेसला आमदार दिल्याशिवाय आपल्यासमोर पर्याय नाही आहे. ही खूणगाठ तुम्ही आम्ही कार्यकर्ते म्हणून बांधली पाहिजे. बऱ्याच बऱ्याच गोष्टी चर्चेला येतील. माझी इथं उपस्थित असलेल्या सर्व इच्छुक उमेदवारांना मी विनंती करत नाही, कारण माझं ठाम मत आहे, मी एक कार्यकर्ता म्हणून जेव्हा बोलतो तेव्हा माझं ठाम मत आहे, इथला जिल्हा परिषद सदस्य असो, आमदार असो, त्याचं अस्तित्व कार्यकर्त्याच्या भरोश्यावर आहे, आमदाराच्या भरोश्यावर कार्यकर्त्याचं अस्तित्व कधीच नव्हतं. आणि म्हणून जो कोणी इच्छुक उमेदवार आहे त्यांनी पक्षाची मर्यादा पाळूनच आपलं मत व्यक्त केलं पाहिजे. येणाऱ्या महिन्याभरामध्ये ज्यावेळेस आपण निवडणुकीला समोर जाऊ त्यावेळेस आपल्याला सर्वांना एकजुटीनं जो कोणी उमेदवार सर्वेच्या आधारावर पक्ष देईल त्या उमेदवाराच्या मागे आपल्याला ठामपणे उभं राहायचं.